नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
भाजपच्या नेत्या मंत्री पंकजा मुंडे यांना अश्लील मेसेज आणि कॉल करून त्रास दिल्याप्रकरणी पंचवीस वर्षीय आरोपीला पुण्यातून अटक करण्यात आली. अमोल काळे असं आरोपीचं नाव आहे. तो विद्यार्थी असल्याची माहिती आहे. गेल्या काही दिवसांपासून तो पंकजा मुंडेंना कॉल आणि मेसेजद्वारे त्रास देत होता. या प्रकरणी पंकजा मुंडे यांच्या कार्यालयाने सायबर पोलिसात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर सायबर पोलिसांनी बी एन एसच्या कलम अठ्ठ्याहत्तर आणि एकोणऐंशी तसेच I T कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला होता. सायबर पोलिसांनी भोसरी पोलिसांच्या मदतीने आरोपी अमोल काळेला अटक केली. अधिक माहितीनुसार आरोपी अमोल काळे हा पंकजा मुंडे यांना अश्लील मेसेज आणि कॉल करून त्रास देत होता. त्याबाबत पंकजा मुंडे यांच्या कार्यालयाकडून जवळच्या सायबर पोलीस स्थानकात संपर्क करून आरोपी विरुद्ध तक्रार दाखल केली. यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला आणि फोन करण्याचे ठिकाण शोधले असता ते पुण्यातील भोसरी असल्याचे आढळून आले. त्यानंतर सायबर पोलिसांनी भोसरी पोलिसांच्या मदतीने अमोल काळेला अटक केली. चौकशीत त्याने पंकजा मुंडे यांना फोन केल्याची कबुली दिली. अमोल काळेला न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस अधीक्षक तपास करतायत.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.